गेवराई नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ शीतलताई महेश अण्णा दाभाडे यांच्या प्रचारात तसेच अकरा विभागामधून अ आणि ब चे बावीस उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित युवक मेळावा आपण आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे आपले युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष बैराम अप्पा गवते उपस्थित आहेत. तसेच युवकांचे हृदयस्थान आदरणीय रणवीर काका, पृथ्वीदादा, तसेच उपस्थित सर्व व्यासपीठ मित्रांनो, शिवछत्र परिवार हा कुठल्याही एका जाती धर्माला समोर ठेवून राजकारण करत आलेला नाही, हा आजपर्यंत आपण सर्वांनी पाहिलेला आहे. मी दोन हजार एकोणीस पासून शिवछत्र परिवाराच्या सानिध्यात आलो. दोन हजार एकोणीस ला आम्ही आदरणीय राजांचा प्रचार केला, पण त्यावेळेस आम्हाला काही गुलाल घेण्याचा योग आला नाही. परंतु दोन हजार चोवीस ला पूर्ण तालुक्यामध्ये सावता परिषदेची टीम एक दिलानं आणि एक मतानं पूर्ण राजांचा प्रचार करून आपल्या सर्वांच्या साक्षीनं चाळीस बेचाळीस हजार मताच्या लीडनं आपण गुलालात घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं उद्याच्या येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला या गेवराई नगरपालिकेमध्ये विजय जर मिळवायचा असेल तर आपण मी सर्वांना आपल्याला एक विनंती कराल की नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत यांना तर आपल्याला निवडून आणायचंच आहे, पण त्याचबरोबर अकरा वार्ड मध्ये जे बावीस उमेदवार आहेत यांना त्यांच्या मताबरोबर घेऊन आपल्याला त्यांना सोबत आणायचं आहे. मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये आम्ही दोन हजार अकरा पासून मी राहायला आलेलो आहे. त्या ठिकाणी गुडघ्या इतक्या खड्ड्यामध्ये आमचा प्रवास, आम्ही गुडघ्या इतक्या खड्ड्यामधून आम्ही प्रवास करत होतो. चार वेळेस आम्ही माजी आमदाराकडे या रस्त्याच्या मागणीसाठी गेलो होतो. बजेट तयार आहे, तुमचं वर्कआउट निघालेलं आहे, काही ना काहीतरी कारण आम्हाला सांगण्यात आलंय. परंतु दोन हजार चोवीस ला आदरणीय राजे आमदार झाले आणि या दहा ते अकरा महिन्यामध्ये मित्रांनो, मी खोटं सांगत नाही, साक्षीला लहूजी लोक आमचे सहकारी लहू लोखंडे आहेत, विशाल हुंटवाणी असतील इथे, एक कोटीचं बजेट आमच्या अहिल्यानगरसाठी खर्च केलेला आहे साहेब. हे कुठल्या जाती धर्माला बघून केलेलं नाही, हे तिथे अहिल्यानगरमध्ये सर्व जाती धर्माचे लोक तिथे वास्तव्याला राहतात.
अण्णा शिव आपल्या शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी बऱ्याचशा लोकांनी आम्हाला पाहिलं असेल, गेल्या वर्षी चौकामध्ये बसून आम्ही स्वाक्षरी अभियान राबवलं होतं शिवाजी महाराजांचं स्मारक स्थापन करण्यासाठी. तुम्ही आहेत तिथे सोबत, बरेचसे जण आहेत, पण नगरपालिकेचं आम्हाला साधं एनओसी महाराजांच्या स्मारकासाठी एनओसी देण्यात आली नाही. आपल्याला जर तिथं एक भव्य दिव्य असं जर स्मारक जर पाहिजे असेल तर आपल्याला येणारी नगरपालिका शिवछत्र परिवाराच्या आदरणीय शिवछत्र परिवाराच्या ताब्यातून आदरणीय अण्णाला आपल्याला सहकार्य करायचंय. त्याशिवाय आपल्याला शिवाजी महाराजांचं स्मारक येथे उभं राहायला दिसणार नाही. आता पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही एक सावता परिषदच्या संघटनेच्या वतीने एक निवेदन तयार केलं होतं. त्याच्यामध्ये आमची एक प्रमुख मागणी होती की गेवराई शहरामध्ये महात्मा फुले आणि सावित्री ज्योती आई यांचं भव्य असं स्मारक व्हावं. मला माहित नाही त्यांची साहेबापर्यंत ही चर्चा कुठून गेली, काय गेली, ते आम्ही निवेदन तिथपर्यंत गेलं नाही. परंतु या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे साहेब, त्याचा भव्य असा स्मारक या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला दिलेला आहे. आणि येणाऱ्या तीन तारखेला मला आपल्याला सर्वांना विचारायचंय, खरंच आपल्याला गुलाल पाहिजे का? पण आपल्याला गुलाल जर पाहिजे असेल तर यासाठी आपल्याला एकच करावं लागणार आहे. दोन तारखेला कुठलाही बटन पाहायचं नाही, घड्याळासमोर बटन दाबून खाली दोन आणि वरती एक या तिन्ही मताला आपल्याला भरघोस मत द्यायचंय आणि प्रचंड असं मत देऊन आपल्याला शिवछत्र परिवाराच्या ताब्यामध्ये गेवराई नगरिका बंद नगरपालिका द्यायची. वेळ बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय सावता, जय राजस्थान.